जेव्हा आपल्याकडे इडलीचा कुकर नसतो इडली बनवण्यासाठी, पण आपली इच्छा खूप असते की मऊ अशी लुसलुशीत जाळीदार इडली आपल्याला बिना इडलीच्या कुकरशिवाय कशी बनवता येईल, तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा इडलीचा कुकर असूनसुद्धा तुम्ही अशा प्रकारची रेसिपी ट्राय करू शकता. खूप छान मस्त लुसलुशीत मऊ अशी इडली होतात. ही इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे 1 कप दही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे दही आहे ते आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये ज्या गाठी आहेत त्या फुटल्या पाहिजेत आणि एकदम क्रीमी असं आपलं दही तयार झालं पाहिजे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी जेव्हा आपण या दह्यामध्ये घालतो त्याच्यानंतर ते छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या इडली अशा फ्लफी अशा तयार होतात. त्यानंतर 1 चमचा तूप घालायचं किंवा तुम्ही ते तेलसुद्धा घालू शकता, जेणेकरून इडलीला असा मऊपणा येतो, इडली आपली ड्राय बनत नाही. जर तुम्ही यामध्ये तेल किंवा तूप घातलं नाही तर तुमच्या ड्राय अशा इडल्या तयार होतील. सो त्याच्यासाठी तुम्हाला इथे तेल किंवा तूप वापरायचं आहे. याच्यानंतर इथे आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. इथे मी थोडासा मीडियम असा रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे एकदम जाड असा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आणि आपण जे दह्याचं पाणी केलेलं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. या रव्याची जी क्वांटिटी आहे ती कमी जास्त होऊ शकते. जर तुमच्या घरात जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही रव्याची क्वांटिटी वाढवली तरीही चालेल, किंवा तुमच्या घरात जर कमी फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही या रव्याची क्वांटिटी कमीसुद्धा करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारे तुम्हाला हा रवा या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. इथे तुम्हाला पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही 1 कप रवा घेतला असेल तर तुम्हाला 1 कप पाणी घ्यावं लागेल. हां, पण तुम्हाला 1 कप पाणी केव्हा घ्यायचं आहे, जेव्हा तुमचा रवा एकदमच जाड असेल तेव्हा तुम्हाला घ्यायचा आहे. सो 1 वाटी रवा घेतला म्हणजेच 1 वाटी पाणी घ्यायचं असं नाही. तुम्ही यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्या अंदाजानुसार हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर मी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सो अशा प्रकारे आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे पीठ. हे आपण 10 ते 20 मिनिटासाठी साईडला ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही कमी वेळ ठेवलं तरीही चालेल. याच्यानंतर इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे मोठ्या आकाराचं. त्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 ग्लास पाणी ओतायचं आहे. गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ही जी आपण आळूवडी बनवण्यासाठी चाळणी वापरतो किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कामासाठी वापरत असाल ती आपल्याला इथे स्टीलची चाळणी घ्यायची आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्याही मेटलची असेल, जर्मलची वगैरे, तुम्ही ती घेतली तरीही चालेल. या चाळणीला आपल्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्रशच्या मदतीने लावू शकता किंवा हाताने लावलं तरीही चालेल. आता 20 मिनिटे झालेली आहेत, रवा छान असा आपला भिजलेला आहे, एकदम मऊ असा तयार झालेला आहे. सो आता तो थोडासा आपल्याला मिक्स करायचा आहे, जेणेकरून आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी समजते. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे जे गव्हाचं पीठ आहे जे आपण रोज चपाती बनवण्यासाठी वापरतो ते हे गव्हाचं पीठ आहे. हे पीठ घालायचं आहे आणि याच्यानंतर ते छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने करू शकता किंवा हाताच्या मदतीने मिक्स केलं तरीही चालेल. पीठ मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारची ही कन्सिस्टन्सी आहे. याच्यानंतर तुम्हाला अर्धा चमचा इनो घालायचा आहे.
कारण इनो घातल्याने इडली छान अशी सॉफ्ट तयार होते. तुमच्याकडे इनो नसेल तुम्ही खायचा सोडा वापरला तरीही चालेल. आता हे जे भांडं आहे आपण ठेवलेलं आहे चाळणी, ती छान अशी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या मिनी इडल्यासुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला मिनी इडल्या करायच्या नसेल, मोठी मोठी करायची असेल तर तुम्ही जास्त पीठ यामध्ये घातलं तरीही चालेल. इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा मिनी इडल्या बनवणार आहोत, त्याच्यामुळेच इथे आपण छोट्या छोट्या आकाराच्या इडल्या घातलेल्या आहेत. सो अशा प्रकारे या आपण आता मिनी इडल्या बनवून घेणार आहोत. आणि या जेव्हा मिनी इडल्या तयार होतील त्याच्यानंतर आपण ज्या मोठ्या रेग्युलरवाल्या इडल्या असतात त्या आपण यामध्ये बनवणार आहोत. लहान मुलांसाठी या मिनी इडल्या खूप छान असतात, त्यांना दिसायलाही खूप छान दिसतात त्या आणि लहान मुले आवडीने खातात किंवा त्यांना अशा नवीन नवीन वस्तूंची म्हणजेच पदार्थांची खूप त्यांना आवड असते. नवीन एखादं इंटरेस्टिंग दिसायला छान आणि चवीलाही छान असणारी गोष्टी त्यांना खूप आवडतात. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. अशा प्रकारे आपण जेवढे यामध्ये आकार आहे, जेवढी जागा आहे त्याप्रमाणे तुम्ही इडल्या घालू शकता. तुमच्या इच्छेनुसार आहे, कमी जास्त कसंही घालू शकता. जेव्हा आपल्या इडल्या शिजून होतात त्याच्यानंतर यावरचं झाकण काढायचं आहे. तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे तुम्ही टच करून बघू शकता की आपली इडली शिजली आहे की नाही. जेव्हा इडली शिजून जाते तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. या ज्या इडल्या आहेत, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या इडल्या आपण कशा काढायच्या. काढायला काहीच अवघड नाही, अजिबात त्या इडल्या तुटतसुद्धा नाहीत काढताना. अशा प्रकारे सॉफ्ट आणि स्पंजी अशा आपल्या इडल्या तयार होतात. ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा. हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अशीच कोरडी खाली फ्राय करून तरीही चालेल. अशा प्रकारे छोटंसं असं चमचा घ्यायचा आहे, तुम्ही उलातनं घेऊ शकता आणि त्या उलातण्याच्या मदतीने तुम्हाला या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. या तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा काढू शकता, गरम गरम काढल्या तरीही चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त थंड झाल्यानंतर काढा, जेणेकरून तुम्हाला ह्या इडल्या काढताना भाजणार नाही आणि छान अशा सुट्ट्या होतील. गरम गरम थोड्याफार त्या चिकटल्या जातील, कारण नेहमीच्या ज्यासुद्धा आपल्या इडल्या असतात त्यासुद्धा गरम गरम चिकटल्या जातात. सो अशा प्रकारे आज आपण ही एकदम छोटी मिनी इडली, एकदम पातळ अशी इडली बनवलेली आहे, कारण ही चवीला खूप छान लागते. ज्या आपण नेहमी नॉर्मल इडल्या खातो त्याच्यापेक्षा ही चवीला खूप छान लागते. सो अशा प्रकारे ही इडली तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हे तुम्ही चटणीबरोबर सर्व करू शकता. जर तुम्हाला मोठ्या इडल्या बनवायच्या असतील तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 इडल्यासुद्धा बनवू शकता, कारण यामध्ये जेवढी जागा आहे तेवढंच आपण यामध्ये पीठ घालू शकतो. सो जर तुम्हाला मोठ्या बनवायच्या असेल तर 2 ते 3 या चाळणीच्या आकारामध्ये बनवू शकतात. अशा प्रकारे आपण मोठ्या इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. सो ही रेसिपी तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस तुम्हाला जी आवडेल त्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.